परमपूज्य आईवडिलांचे अभिष्टचिंतन सोहळा. सौभाग्यवती सुमन कारभारी औटी वयवर्ष साठ व कारभारी गणपत औटी वयवर्ष पासष्ट यांचा अभिष्टचिंतन सोहळा Sukhbhumi industries private limited Nirmal ग्राम कळस येथे संपन्न. चिरंजीव डॉक्टर सूरज व सुनबाई डॉक्टर सारिका यांचा विवाह एकवीस एप्रिल रोजी पार पडला. यावेळीही डीजेला फाटा देऊन वरातीला या परिवाराने कीर्तन ठेवले. त्यानंतर झालेल्या सत्यनारायण महापूजेला सुद्धा कीर्तन ठेवण्यात आले व आज आईवडिलांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थही हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांचे कीर्तन ठेवण्यात आले. दोन महिन्याच्या पिरियडमध्ये तीन वेळा कीर्तन झाल्याने या परिवाराचं आध्यात्मिक ज्ञान आपण ओळखू शकतो. तत्पूर्वी परिवाराच्या वतीने सौभाग्यवती सुमन व कारभारी यांना औक्षण करून केकही कापण्यात आला. त्यानंतर हरिभक्तपरायण ढोक महाराजांचे कीर्तन सुरू झाले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ, नातेवाईक मंडळी उपस्थित असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. रात्री नऊ वाजता उपस्थित मान्यवरांमधून काही निवडक मान्यवरांनी उभयतांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. अन्नदान महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सूरज, डॉक्टर सारिका व बेल्ले येथील पप्पू शेठ सईद यांनी परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, कळस.
नावडे वैकुंठ शेषाचे शयन,
आवडे वैकुंठ शेषाचे, आवडे वैकुंठ शेषाचे
वैष्णव सदन आवडले.
वैष्णव सदन आवड.
नावडे वैकुंठ शेषाचे शयन, वैष्णव सदन आवडले. ज्या सुखा कारणे देव वेडा झाला, वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. मग तुला जर वैकुंठात करमत नाही तर आम्हाला कशाला बंदी खाण्यात पाठवतो? ते म्हणजे नका बंदी खाणं ते. मग तू जिथं मग आम्ही तिथं. वासदे पंढरी सर्व काळ.
वासदे पंढरी सर्व काळ, वासदे पंढरी सर्व काळ.
एकदा सर्वांनी हात वर करा. शूटिंग वाले एवढं घ्या, ते हात दुखायच्या आधी घ्या.
हे हात कशासाठी? सुमनताई आणि कारभारी पाटलासाठी, की यांना शेवटच्या श्वासापर्यंत सुख समृद्धी लाभो, आरोग्य संपन्नता लाभो, यासाठी आपण पांडुरंगाकडे प्रार्थना करू. दोन मिनिटाकरता एका तालात. विठोबा रखुमाई. एक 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 हा एक एक थांबा, हा हात वर, एक हा जरा ताकद, हा स शाबास. एवढं घ्या शूटिंगला, हे टाटा बिर्लाला नाही. हा जयवंतराव, हे सुमनताईन कारभारी पाटलासाठी चाललंय हे भजन. स हा वा वा, जेवणाची तयारी झालेली दिसते. चांगलं भजन करा, झाले तिकडे ताट तयार आहे. स शाबास. आता आतलं सुरू करा.
विठोबा रखुमाई.